शाहूवाडी panhala विधानसभा मतदारसंघात निवडणूक कामासाठी तीनशे त्रेचाळीस मतदान केंद्रांवर दोनशे शहाण्णव निवडणूक कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. वीस नोव्हेंबरला मतदान होत असून निवडणूक आयोगानं आपली सर्व यंत्रणा सज्ज ठेवली आहे. शाहूवाडी panhala विधानसभा मतदारसंघात शाहूवाडीत एकशे शहाण्णव तर पन्हाळ्यात एकशे सत्तेचाळीस अशी एकूण तीनशे त्रेचाळीस मतदान केंद्र आहेत. या केंद्रांवर दोनशे शहाण्णव मतदान कर्मचारी तैनात केलेत. मतदारांसाठी प्रथमोपचार पेट्यांचे मेडिकल किट असणार आहे. मतदानादिवशी प्रत्येक मतदान केंद्रावर आरोग्य पथक ठेवलं जाणार आहे. शाहूवाडी तालुक्यातील आरोग्य विभागाकडे कार्यरत असणारे दोनशे शहाण्णव आरोग्य कर्मचाऱ्यांचा या पथकात समावेश आहे. मतदान केंद्रावर कोणतीही घटना घडल्यास तात्काळ मतदाराला प्राथमिक उपचार करण्याच्या सूचना निवडणूक आयोगानं दिल्या आहेत. अपंग मतदारासाठी व्हीलचेअर उपलब्ध करून देण्यात आली आहे. मतदानादिवशी तीन लाख सेहेचाळीस हजार दोनशे सेहेचाळीस मतदार मतदानाचा आपला पवित्र हक्क बजावणार आहेत. शाहूवाडी पोलिसांनी प्रत्येक मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त ठेवलाय.